पुन्हा एकदा खात्री करा, कारण आज मंत्रिमंडळाची बैठक होती. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रितपणाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये भेटू शकतात. आणि दादा जर का एकनाथरावांना भेटायला गेले असतील, त्याच्यामध्ये वावगं वाटायचं काही कारण नाही. मला माहीत नाही भेटायला गेलेत की नाही, मला माहीत नाही. गेले असतील तर आपण जरूर त्याचं फुटिंग दाखवा, त्याच्यावरती प्रतिक्रिया देता येतील. पण ज्यावेळेला सरकारमध्ये आम्ही एकत्रितपणाने काम करत असतो, त्यावेळेला एकमेकांच्या भेटी घेण्याच्यात गैर काय? शेवटी ते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकेकाळी राहिले. दादा त्यांना भेटायला गेले असतील तर त्याच्यातला काही वेगळा अर्थ काढण्याचं काही कारण नाही. एक राज्याचे सगळे निर्णय मंत्रिमंडळ एकत्रितपणाने त्या ठिकाणी घेत असते. माझी सर्वांनाच विनंती राहील, मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांना, कारण एकेकाळी 15 वर्ष मी सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोएलिशनच्या सरकारमध्ये काम केलेलं आहे. जे काय आपलं म्हणणं असेल ते जरूर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणी मांडू शकतं किंवा आपल्या पक्षाच्या नेतृत्वाकडे त्या ठिकाणी मांडू शकतं.